नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या OfficerVishalJagtap या यूट्यूब चॅनेलमध्ये. आणि आज आपण थेट विद्यार्थ्यांची जी कमेंट आहे त्या कमेंटनुसार त्यांना उत्तर देणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनेलला नक्कीच Subscribe करा, कारण असेच तुमचे डाऊट आपण क्लिअर करणार आहेत. आणि जर सेशन आवडलं तर त्याला लाईक करा आणि याच्यातून जे मी सांगणार आहे त्याच्यावरून जर तुमचं सॅटिस्फॅक्शन नाही झालं त्या कमेंटवरून तर तुम्ही स्वतः कमेंट करा की तुम्हाला नक्की कशाबद्दल अडचण आहे, है ना. आता जे मी Doubts वगैरे घेतलेले आहेत ते थेट विद्यार्थ्यांच्या कमेंटमधून घेतलेले आहेत. तर हे जर तुम्ही शेवटपर्यंत बघितलं ना मित्रांनो, तर मला असं नाही वाटत की तुमचा काही डाऊट राहील. आणि जर राहिलाच तर तुम्ही काय करायची, कमेंट करायची. पण सर्वप्रथम तुम्ही Subscribe करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ मिळतील. आता बऱ्यापैकी माहिती घेऊन आपण डाऊट सेशन आहे ना, म्हणजे तुमचे डाऊट सॉल्व करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर बघा, जास्त वेळ न घालवता आपण विद्यार्थ्यांच्या कमेंटवरती येऊ की नक्की त्यांचं काय म्हणणं आहे. आणि ॲक्च्युली म्हणजे ग्राउंड लेवलला जाऊन आपण फीडबॅक देतो आहे त्यांना. त्यामुळे जर ही तुम्हाला वाटत असेल की हां सर आपल्यासाठी काहीतरी करतात, कारण मी पण मित्रांनो वर्किंग आहे, मला पण थोडाफार लेट वगैरे होतो यायला, आणि आल्यानंतर मग PPT वगैरे बनवायचे, तुमचे Doubts वगैरे बघायचे, कमेंट वगैरे, मग ते थोडीशी मेहनत आहे मित्रांनो त्याच्यामध्ये. जर तुम्हाला वाटत असेल खरंच सर आपल्यासाठी काहीतरी करतात तर तुम्ही Subscribe नक्की करा मित्रांनो. आणि आपलं टार्गेट तुम्ही 500 तर Subscribe तुम्ही करून दिलेत मित्रांनो, आपलं टार्गेट आहे 1K subscriber, तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे ना, तर तुम्ही Subscribe नक्की करा. बघा, जास्त वेळ न घालवता आपण वळूयात की विद्यार्थ्यांच्या काय कमेंट आहेत. तत्पूर्वी आपण हे थोडंसं इरेज करून घेऊया, एक सेकंड. बघा मित्रांनो, बघा ओपनसाठी आता एका विद्यार्थ्याचा आहे की ओपनसाठी कास्ट सर्टिफिकेट असते का? तर बघा मित्रांनो, ओपनसाठी कास्ट सर्टिफिकेट नसते मित्रांनो, आहे ना, ओपनसाठी कास्ट सर्टिफिकेट नसते. ठीक आहे. पुढचा आहे, पुढचा आपला एक मित्र काय म्हणतोय बघा, 80 मार्क्स येत आहेत SEBCमध्ये, एनी चान्स सर, आहे ना. आता 80 मार्क्स इथं त्यांनी प्रॉपर हे नाही केलं की मला तर असं वाटतं की 150 पैकी असू शकतात 80 मार्क. हो मित्रा, थोडेसे म्हणजे आशा तर आहे, होप्स तर आहे की होईल म्हणून, होप्स तर आहेत, पण होप्स हारू नका, आहे ना, काही घडू शकतं. बघूयात आपण, SEBCमधून आहे तो, ठीक आहे. तिसरा आहे बघा, सर आधी DY मॅनेजरचा रिझल्ट लागेल का? आता यांचं म्हणणं आहे की आधी DY मॅनेजरचा म्हणजे डेप्युटी मॅनेजरचा रिझल्ट लागेल, because कारण एक्झाम LDCच्या आधी झालेली आहे, है ना. आता बघा इथं मित्रांनो, इथं थोडंसं LDCचं काय असतं, अनसर्टन असतात, है ना, अनसर्टन काही गोष्टी असतात, कारण ते एकदमही लावू शकतात, है ना, वन टाईमही दोन्हीचा लावू शकतात किंवा अगोदर किंवा नंतरही लावू शकतात, है ना. त्याच्याबद्दल एवढं खात्रीशीर आपण सांगू शकत नाही की अगोदर लागेल का नंतर लागेल. आता बघा, पुढची कमेंट आहे की हे गव्हर्मेंट जॉब असते का आणि परमनंट असते का? तर हो, हे काय आहे तुमचं, हे गव्हर्मेंट जॉब आहे. हे काय आहे गव्हर्मेंट. एक मिनिट, आपण कलर चेंज करू म्हणजे तुम्हाला समजेल जरा, थोडा कलर आपण वेगळा घेऊ.
बघा हे काय असतं, हे गव्हर्नमेंट जॉब असतं मित्रांनो आणि हे गव्हर्नमेंट जॉबच आहे. हे काय आहे, गव्हर्नमेंटच जॉब आहे आणि याच्यामध्ये परमनंट आहे, है ना. हे काय आहे, परमनंट आहे, परमनंट आहे. हे नक्कीच काय आहे मित्रांनो, परमनंट आहे, कारण हे महाराष्ट्र शासन अंडरटेकिंग आहे ना. ही कंपनी काय आहे, अंडरटेकिंगमध्ये आहे, अंडरटेकिंग महाराष्ट्र शासन अंडरटेकिंग आहे, है ना, महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या अंडरटेकिंगमध्ये येते. तर हे परमनंट आहे आणि हा गव्हर्नमेंट जॉब आहे मित्रांनो, हे तर नक्की आहे. बघा पुढे काय म्हणतात बघा, तर पुढे यांचं काय म्हणणं आहे बघा, सर महावितरण अकाउंटंट वेटिंग लिस्टबद्दल काही अपडेट असेल तर द्या. बघा मित्रांनो, महावितरण अकाउंटंटच्या आत्ता अजून तरी काही माझ्याकडे तरी अपडेट नाही, माझ्याकडे तरी काही अपडेट नाही, त्यामुळे मी आता याच्यावरती काही बोलू शकत नाही, है ना. जर अपडेट जशी येईल तशी मी देऊन टाकेन. पुढे आहे बघा, सर SC caste certificate आहे, ठीक आहे, तर व्हॅलिडिटी पण लागेल का, कधी काढायची गरज नाही पडली व्हॅलिडिटी. हां बघा, हा डाऊट आहे मित्रांनो भरपूर जणांचा. आता काय असतं बघा, ज्यावेळेस तुमचं ग्रॅज्युएशन होतं बघा, ज्यावेळेस तुमचं ग्रॅज्युएशन होतं तिथपर्यंत तर तुम्हाला व्हॅलिडिटीची गरज लागत नाही, है ना, तिथपर्यंत तुम्हाला व्हॅलिडिटीची गरज लागत नाही. पण ज्यावेळेस ग्रॅज्युएशन नंतर बघा MBA आहे ना, MBA, आता मी ज्यावेळेस MBAला ॲडमिशन मला घ्यायचं होतं ना, त्यावेळेस व्हॅलिडिटीची गरज लागली होती, है ना. म्हणजे MBA कॉलेजनंच मागितली होती की व्हॅलिडिटी तुम्ही द्या, है ना, व्हॅलिडिटीची गरज लागते. तर त्या कॉलेजनं सांगितलं होतं की तुम्ही व्हॅलिडिटी द्या, तुमच्या कास्टची व्हॅलिडिटी आहे ना, जी तुमची कास्ट असेल, तर ती व्हॅलिडिटी द्यायला लावली होती. त्यामुळे MBAला तर मला लागलं होतं. पण जे आता तुम्ही BComला असाल आहे ना, तुम्ही BComला असाल, पण तुम्ही MComला ॲडमिशन घेतलं असेल तिथं लागली नसेल, मे बी लागली नसेल. जर तुम्ही BCom करून MBAला ॲडमिशन घेतलं असेल तर तिथं लागली असेल, आहे ना, त्यांच्याकडे असेल. पण ज्यांच्याकडे नाही त्यांना काहीतरी ठोस कारण लागतं, त्याशिवाय ते समाज कल्याणवाले आपल्याला देत नाहीत, त्याच्याशिवाय समाज कल्याणवाले आपल्याला देत नाहीत. त्यामुळे मित्रांनो ज्यावेळेस तुमचा LDCचा रिझल्ट लागेल, है ना, LDCचा ज्यावेळेस रिझल्ट लागेल त्यावेळेस मग आपल्याकडे एक कारण आहे, है ना, ठोस कारण आहे की आपण त्यांना सांगू शकतो की मला याच्यासाठी पाहिजे म्हणून, मग त्यावेळेस तुम्हाला निघून जाईल. तोपर्यंत तुम्ही टेन्शन घ्यायची काही गरज नाही की सर काय होईल किंवा आत्ता नाही काढली किंवा माझ्याकडे आत्ता नाही आहे तर काय करेल, आहे ना. ज्यावेळेस रिझल्ट लागेल, ज्यावेळेस रिझल्ट येईल त्यावेळेस तुम्ही काय करा, ते काढायला टाका, काही प्रॉब्लेम येत नाही. थोडं LDCकडून एक्सटेन्शन पण भेटेल त्या कागदपत्रानुसार. बघा पुढं काय पुढची कमेंट आहे, NTC cut off सांगा सर, कॅटेगरीचं काही नाही बोलला तुम्ही. आता बघा NTC कॅटेगरीची माहिती जवळ माझ्याकडे जास्त आली नसल्यामुळे मी त्याच्यामध्ये कॅटेगरीचा कट ऑफ सांगितला नव्हता NT. पण म्हणजे आता तुम्हाला अंदाजे पण नाही सांगू शकत, कारण माहिती माझ्याकडे कमी आहे. आता माहिती जर जास्त असते ना इन्फॉर्मेशन, मला तुम्हाला असं हवेत काही सांगायचं नाही की एवढंच लागेल तेवढंच लागेल. मी माझ्या एक्सपिरियन्सवरती आहे ना, एक्सपिरियन्सवरती तुम्हाला मी काही गोष्टी सांगत असतो आणि काही माझे मित्र वगैरे LDCमध्ये जॉब करतात, मग त्यांच्याकडून मला काही माहिती थोडीफार भेटते, त्याच्यानुसार मी तुम्हाला त्याच्या आधारे सांगतो आहे ना. कारण LDCची इन्फॉर्मेशन खरंच कमी आहे यूट्यूबला पण, त्यामुळे मी तुम्हाला थोडा प्रयत्न करतो आहे सांगण्याचा. ठीक आहे. तर याचा बघा NTCचा कट ऑफ अजूनही माझ्याकडे काही असे हे इन्फॉर्मेशन नाही आहे, त्यामुळे मी आत्ता सांगू शकत नाही, पण मे बी सांगू शकतो भविष्यामध्ये जर अशी काही इन्फॉर्मेशन माझ्याकडे आली तर. बघा पुढची कमेंट आहे, सर डिग्री भेटायची आहे माझी, पण मार्कशीट आहे पूर्ण, तर काही प्रॉब्लेम होईल का? आता बघा डिग्री भेटायची आहे पण पूर्ण मार्कशीट आहे, है ना, पूर्ण मार्कशीट आहे तर काही प्रॉब्लेम नाही येणार. पण ज्यावेळेस डिग्री भेटेल त्यावेळेस तिथं काय करावं लागेल आपल्याला, तिथं आपल्याला सबमिट करावं लागेल. त्यावेळेस आपल्याला काय करावं लागेल, सबमिट. पण आत्ता काही तुला प्रॉब्लेम येणार नाही, जर रिझल्ट लागला तरी काही अडचण येणार नाही. बघा पुढं आहे बघा पुढचे, सर रिझल्ट कधी लागेल? आता रिझल्टची मी रिझल्टचा व्हिडिओ मी बनवला आहे, है ना. रिझल्ट कधी लागेल तो मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देईन, तो तुम्ही एकदा बघून घ्या, है ना, तो तुम्ही एकदा बघून घ्या जर तुम्ही बघितला नसेल तर. तुम्ही कमेंट केली त्यामुळे तुम्ही बघितला नसेल असं मला वाटतं आहे, पण तो तुम्ही बघून घ्या. पुढची कमेंट आहे बघा, सर माझ्याकडे कास्ट सर्टिफिकेट म्हणजे OBCचं ना, ठीक आहे, आहे, व्हॅलिडिटी नाही, है ना, तर व्हॅलिडिटीसाठी टाईम भेटतो म्हणतात 6 महिने किंवा 1 वर्ष, तो भेटेल का नक्की? हो मित्रांनो, तुम्हाला मी आत्ता सांगितलं, पाठीमागचे एक कमेंट होते, त्याच्यामुळे नक्कीच भेटणार आहे ना, 100% तुम्हाला त्याच्यासाठी ते देतील, त्या कारणास्तव तुम्हाला बाहेर काढणार नाही, है ना, म्हणजे ठोस त्या कारणास्तव तुम्हाला हे करणार नाही, तुम्हाला व्हॅलिडिटीसाठी ते देतील टाईम, त्या टाईम फ्रेममध्ये तुम्हाला ती व्हॅलिडिटी जमा करावी लागेल, पण त्याचा काही इम्पॅक्ट पडणार नाही, त्याचं काही जास्त टेन्शन घेऊ नका. पुढे बघा, सर VJ जनरलचा कट ऑफ नाही सांगितला तुम्ही व्हिडिओमध्ये, सांगा की प्लीज. हां ठीक आहे मित्रा, VJ जनरलचा कट ऑफ पण मी नक्की सांगेन, कारण माझ्याकडे जी इन्फॉर्मेशन मित्रांनो नव्हतीच माझ्याकडे ॲक्च्युली, त्याचा मी म्हणजे त्या कॅटेगरीचा मी कट ऑफ सांगितलंच नाही मित्रांनो. त्यामुळे असं नका समजू की सर बाकीच्याच कॅटेगरीचा तुम्ही कट ऑफ सांगितला, आमचा सांगितलं नाही. जसं की माझ्याकडे मी इन्फॉर्मेशन सध्याला गॅदर करणं चालू आहे माझ्याकडून, जशी की ती इन्फॉर्मेशन मला भेटेल तसं तुम्हाला मी त्याच्यावरती मी सांगून देईन मित्रांनो, काय टेन्शन नाही. बघा पुढं काय आहे बघा सर, हां तीच कमेंट आहे बघा, तीच या स्लाईडमध्ये आली, ठीक आहे. पुढं आहे बघा, एक मित्र काय म्हणतोय, सर माझ्याकडे ॲडमिट कार्ड नाही, ठीक आहे, आमचं हॉल तिकीट जमा करून घेतलं आहे. हां हे तर बरोबर आहे, सगळ्यांचं हॉल तिकीट तिथं जमा करून घेतलं आहे, फॉर्म भरलेली प्रिंट आहे, हां हे महत्त्वाचं आहे, फॉर्म भरलेली प्रिंट आहे, मी डायरेक्ट PCवरून डाउनलोड करून घेतलेलं होते, माझ्याकडे PDF पण नाही, मग आता कसे करणार? आता बघा येत आहे ना, IBPS काय करतं बघा मित्रांनो, IBPS window open करतं आहे ना, विंडो ओपन करतं त्यावेळेस म्हणजे काही दिवसापूर्वी विंडो ओपन होती त्यावेळेस तुम्ही तो फॉर्म आहे ना, ज्यांनी फॉर्म डाउनलोड केला नसेल तो फॉर्म तुम्ही डाउनलोड पुन्हा करू शकता.
डाउनलोड तुम्ही पुन्हा करू शकता मित्रांनो, कारण त्यावेळेस विंडो ओपन होते ना, त्यावेळेस तो फॉर्म पुन्हा तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे ॲडमिट कार्ड नाही, जर त्यांनी तिथं सबमिट करून घेतलं असेल है ना, सबमिट करून घेतलं असेल तर त्या फॉर्मची काय आपल्याला गरज नाही, कारण ते त्यांच्याकडून सबमिट तिथं करून घेतलेलं आहे मित्रांनो, त्यामुळं त्या फॉर्मची काय गरज नाही आहे. ठीक आहे. पुढचं आहे बघा, सर कास्ट व्हॅलिडिटी नंतर दिली तर चालेल का? हो मित्रा, कास्ट व्हॅलिडिटी, सॉरी ताई आहेत शीतल म्हणून, हो ताई, कास्ट व्हॅलिडिटी नंतर दिली तरी चालते, नंतर दिली तरी चालते, काय अडचण नाही, कास्ट व्हॅलिडिटी नंतर दिली तरी चालते. मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आहे ना, तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. आणि अजून एक तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला कोणते डाऊट असतील तर त्या काय करा, तुम्ही ते डाऊट मला कमेंट करा, ते डाऊट मला कमेंट करा, त्याच्यानुसार आपण डाऊट सेशन असं घेत राहू आहे ना, हळूहळू तुमच्या टचमध्ये राहू आणि हळूहळू अशाच अपडेट तुम्हाला देत राहू मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की एक लाईक तर मित्रांनो तुम्ही करून जावा, एक लाईक तर. हां, आणि अजून एक सांगायचं तुम्हाला, तुम्हाला MSCIT आहे ना, MSCITचं सर्टिफिकेट, MSCIT certificate हे तयार ठेवायचं आहे मित्रांनो. जर नसेल तर तुम्ही काढून घ्या, हे MSCIT certificate तुम्हाला तयार ठेवायचं आहे मित्रांनो. जर तुम्हाला इन्फॉर्मेशन आवडली असेल किंवा तुमच्या कमेंटचा आन्सर तुम्हाला भेटला असेल मित्रांनो, तर एक लाईक नक्कीच करा, एक कमेंट तुम्ही नक्कीच करा मित्रांनो, आणि एक सबस्क्राईब तुम्ही जर नसेल केलं तर सबस्क्राईब करून नक्कीच जावा. तुमच्यासाठी थोडीफार मेहनत माझ्याकडून पण मी घेत आहे मित्रांनो. चला तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.